भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आहे आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळे गावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. मला त्यांना सांगायचं आहे, भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं, ते स्वतंत्र झालं, स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होतं. दोन हजार एकोणीसमध्ये गव्हर्नमेंटकडे ॲप्लिकेशन दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्यांना वाटप हे झालेलं आहे, पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे. पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे वन विभाग आहे, वन विभागाचा जो शेरा आहे तो जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत तुम्ही वाटप करू नका. करताना दोन्ही एकत्र झाले पाहिजेत. कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागल्यावरती तो निघ निघ निघाल्यावरच तुम्ही वाटप पत्र करा. आणि दोन हजार तेवीसचा निर्णय आज त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं, स्वतंत्र झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे, ते सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी जेव्हा मीटिंग झाली दोन हजार बावीसला रोजी बैठक झाली, त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केलं. गावाच्या सरपंच आता कमिटीत आहेत, सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत. त्याच्यामुळे हे मी केलं का तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही. त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भाव आविर्भाव ते आणतायत. पण या जनतेला माहिती आहे केसरकर ह्यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत. जर आत्तासुद्धा आम्ही आंबोली आणि चौकूळच्या कबलू बागायतदार जमिनी आहेत त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो, पण तसं ती तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे. आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं, ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे.
तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे. याची जी खरी जर मेहनत असेल, मी कोणी ह्याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाही आहे कोणी, सर्वांनी खारुताईची मदत केली असेल, पण ज्या माणसाने हा लढा उभारला, ज्या माणसाने हा लढा तडीस नेला, त्या माणसाचं नाव न घेणं हे योग्य नाही. आता हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे. उद्या त्यांना जर वाटलं कबलू बागायतदार जमिनी आम्हाला वाटून द्या, उद्या वाटून देऊ शकतो. पण वन खात्याच्या जे जे जमिनी आहेत, जे लागले फॉरेस्ट, त्याचं काय? आणि त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन. शासन निर्णय हा सगळ्यांनी हा दोन हजार तेवीसमध्येच झालेला आहे आणि हे दोन हजार पंचवीस आहे. दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय? त्याच्यामुळे संदीप गावडेसारख्या एका सुज्ञ माणसाने असं बोलू नये. मला वाटलं नव्हतं की संदीप गावडेसारखे एक हुशार व्यक्तिमत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी केलं असं करेल. आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्यांनी काहीच नाही केलं, पण ज्या माणसाने या विधानसभेचे गेली पंधरा आणि सोळा साडे पंधरा वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय? त्यांनी काहीच नाही केलं. ह्या ज्या मीटिंग झाल्या त्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, अन्य कोणाबरोबर, वन खात्याबरोबर, सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या. या तिन्ही गावाचे जे जमिनी संदर्भातले जे अध्यक्ष पद आहे ते सी एमने नेमलेलं आहे, हा जी आर आहे आणि तेव्हाच झालं आहे. पण लोकांनी नको म्हटलंय चौकूळच्या आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून. त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये. मी आज थोडक्यात बोलतोय. खाजगी होणे असं त्याच्यात हे खाजगी होणे म्हणजे एकदम नेऊन आम्ही एकदम त्याच्या राज्यसुद्धा आता सरकार दप्तर येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल. मी तुम्हाला एवढंच सांगायसाठी सांगतो, हे जे कोणी जर काम केलं असेल गेळेचं, चौकूळचं आणि आंबोलीचं, ह्याच्यातला शंभर टक्के काम हे सन्माननीय केसरकर साहेबांनी केलेलं, अन्य कोणाचा काही संबंध नाहीये.
लक्षात घ्या, परत परत सांगतोय, त्याचे अध्यक्षच सीएमने नेमलेले आहेत सन्माननीय केसरकर साहेबांना. फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबलू बागायत त्याचे समान वाटप शिल्लक आहे. आता गे गेळ्यात सुद्धा जे खाजगी होऊन आहेत ते वाटायचं आहेच, ते उद्या वा घेणार नाहीत, ते सुद्धा समान वाटप आहेत. कबलू बागायतदार आणायची लिस्ट आणि दाखवायची, अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे, कोणी केलंय, दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय, सहा महिन्यात झालं का? त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय, जास्त काय बोल बोलत नाही. तुम्हाला जी आरची कॉपी सगळ्यांनाच मी देईन.
रवींद्र चव्हाण होते पालकमंत्री.
आमच्या कोकणात काही घरात मागच्या वर्षी राहिलेले फटाके यंदा ह्या गणपतीला फोडतात. तसंच भाजपचे काही कार्यकर्ते गेल्या वर्षी फटाके यंदा फोडलेत. जे गळेतले जे कबलू बागायतदार ज्या जमिनी होते त्याचे सातबारा पालकमंत्री आणि दीपक भाईंनी दिले होते एक वर्षापूर्वी, ते आता परत दिलेत. म्हणजे काय दाखवायचं काय? असे शेळे फटाके फोडू नका, एवढं त्यामुळे तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. हो, त्यांना सांगितलंच नाही ना. कोणाच्या विधानसभेतला प्रश्न आहे? आमदाराला काय सांगायची गरज वाटली नाही काय संदीप गावडेंना? आणि उद्या मी पण हे पत्र काढून मी पण हे करू काय, आणि घेऊ गेळेतले चार लोकांना दाखवू की आम्ही वाटप केलंय म्हणून, असं होत नाही ना. इकडचे स्थानिक आमदार आहेत.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर हा प्रयत्न आहे की काय?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलंय, हा जो निर्णय वरिष्ठांचा आहे, वरिष्ठांना आम्हाला सांगितलं वेगळे लढा तर वेगळे लढू.
नाही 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 तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
तसं नाही, त्यांनी हे जे वक्तव्य आता जो खुलासा जो केला ना तो त्या तोंडावर
तसं नाही, जमीन जमीन पण दोघात तुम्ही वाद निर्माण केलात, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बोलले की काय?
ते हा जो प्रश्न आहे ते इच्छुक आहेत हे मला पण माहिती आहे. ते ते ठेवून बोलले, काय बोलले मला माहिती नाही, पण खोटं बोलले. ते कशासाठी बोलले हे तुम्हाला माहिती आहे. असं खोटं बोलून निवडणुका जिंकता येत नाही. इथं संजू परब बसलाय, एवढं काय सोपं नाही आहे.
नाही, गेळे गेळेचा हा लढा आहे तो ते काय म्हणतात की आम्ही उभारलो.
तीन गावाचा लढा आहे. मग जर मी काय म्हणतो, जर गे नाही ना साहेब, दोन मिनिटं ऐका, गेळेचा प्रश्न सोडवला, मग चौकुळ आणि आंबोलीचं काय झालं?
नाही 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 एक आज आज जो प्रश्न सुटला कुठला?
तुमचे जे कोण नेते होते त्यांना चौकुळ आंबोली जमली नाही, गेळेत सोडवलं. म्हणून सांगतो तिन्ही गावाचा निर्णय झालेला आहे.
जर तुम्ही केलं तुम्ही केलं म्हणता फक्त गेळेपुरतं केलं, मग आंबोली चौकुळचं मी उद्या सांगतो केसरकरांनी येऊन तुम्ही दाखवा आंबोली आणि चौकुळचं केसरकरांनी केलं. मग तुमचे नेते सांगणार नाही, त्याच्यात आमचा सुद्धा सहभाग आहे. एका गावापुरते केलं काय? दोन गाव आहेत ना, एवढे मोठे गाव आहेत आंबोली चौकुळ गेळ्याचे दहापट मोठे गाव आहेत.
दुसरा विषय, चौकूळ चौ
गेळ्याच्या जमिनीवर कुणाचा डोळा आहे काय?
ते मला काय माहिती नाही, त्या विषयात मी जाणार नाही. फक्त आंबोली चौकुळचं काय झालं नाही मग? एक त्या गेळ्याचंच काय झालं, गेळे स्वतंत्र झाला आणि दोन गाव पारतंत्रात आहेत अजून, त्यांना कधी स्वतंत्र करूया?
आंबोली चौकूच्या ग्रामस्थांनी समजा जो वन विभागाचा शेरा आहे तो बघून जर जमीन वाटपची मागणी केली तर तुम्ही तसं काय सकारात्मक निर्णय घ्या का म्हणजे आमदारांना सांगून.
मी तुम्हाला सांगतो, जर आंबोली चौकूच्या लोकांनी जर सांगितलं कबलू बागायतदार जमिनी आम्हाला वाटा, असं त्यांची जर मागणी केसरकर साहेबांकडे आली, माझ्याकडे नाही, तर आम्ही केसरकर साहेबांना सांगू त्यांच्या जमिनी त्यांना कबलू बागायत देऊन टाका वन खात्याच्या येईपर्यंत.
ना गिळेचा पहिलाच प्रश्न सुटला होता.
हो, दोन हजार तेवीसला जी आर आहे माझ्याकडे. मग आता आता कसली प्रेस घेतली, गोवा गेळे स्वतंत्र झाला,
पण त्यांनी पहिलाच हे केलं होतं ना.
हे आहे माझ्याकडे. गेळ्याचा कधीच सुट गेळे नाही, तिन्ही गावाचा सुटलेला आहे, जी आर आहे, तिन्ही गावाचा प्रश्न सुटलेला आहे.
तिन्ही गावांचा आहे, तिन्ही गावांचा
मग एकाच गावाला हे काय वाटून दाखव आंबोली चौकूच्या, त्या गावातल्या लोकांचा विरोध आहे.
पहिलाच सुटला होता तो.
हो, दोन हजार तेवीसला सुटलाय. पेढे पण वाटले, देवळात ठेवले, मी गेलो होतो त्या कार्यक्रमाला.
भरवले पण राजन तेली पण होते त्यावेळी.
हो, राजन तेली होते ना.
हा, आंबोलीच्या देवळात भरवले पण.
हा, मग हा तेव्हाच प्रश्न सुटला. शाळा बातमी आता देऊन करताय काय तुम्ही?
हा दिखाऊपणा आहे का फक्त?
दिखाऊ पण आहे, शिळी बातमी आहे ही दोन हजार तेवीस ही तीन वर्षापूर्वी बातमी. शाळा बातम्या देऊ नका.
पहिलाच सुटला होता ना त्यांनी.
हे माझ्याकडे पुरावा आहे, पहिलाच सुटलेला आहे, जी आर आहे माझ्याकडे. आता आंबोली आणि चौकूळ मी स्वतंत्र करतो गावातल्या लोकांनी सांगितल्यावर.
आता दाखवा दाखवा.
फोटो घ्या आणि बातमी मात्र शा.